नमस्कार मंडळी, वैभवीज रेसिपी मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक कप साबुदाण्यापासून पटकन तयार होणारा उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत.
कधी कधी
साबुदाणा पाण्यामध्ये भिजत घालायचं राहून जातं आणि खिचडी बनवण्यासाठी किंवा खाण्यासाठी उशीर होऊन जातो. उशीर झाला असेल तर आपण हा पदार्थ अगदी पटकन खाऊ शकतो. एकदा बनवला तर पंधरा दिवसासाठी आरामशीर टिकला जातो.
चला
तर मग वेळ वाया न घालवता आपण पटकन सुरुवात करूयात. त्यासाठी गॅसवरती एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एका कपने मोजून एक कप भरून इतका साबुदाणा भाजण्यासाठी घातलेला आहे.
साबुदाणा
भाजण्यासाठी आपल्याला जाड बुडाच्या कढईचाच वापर करायचा, त्यामुळे साबुदाणा पटकन करपणार नाही आणि अगदी छान असा फुलेपर्यंत भाजला जातो. हा साबुदाणा अधूनमधून हलवत आपल्याला लो टू मीडियम हीटवरती छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा. साबुदाणा असा आपण अधूनमधून हलवत फुलेपर्यंत भाजून घेतला तर आपला पदार्थ अगदी छान असा हलका फुलका होण्यास मदत होते. इथं साबुदाणा अगदी छान असा फुलेपर्यंत भाजून घेतला, जास्तही करपवायचा नाही. साबुदाण्याचा रंग बदलायला लागला की गॅस बंद करायचा आणि संपूर्णपणे भाजलेला साबुदाणा एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये आपल्याला थंड होण्यासाठी काढून घ्यायचा आहे. थोड्या वेळामध्येच हा साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. हातामध्ये घेतला तर हाताला अजिबात चटके बसत नाहीत. आता संपूर्णपणे हा साबुदाणा आपल्याला एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरला हा साबुदाणा आपल्याला अगदी बारीकसर असा वाटून घ्यायचा आहे. बारीक करून घेतलेला साबुदाणा आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायचा आहे. त्यामुळे यामध्ये एखादा दुसरा मोठा साबुदाणा किंवा कण गेलेला असेल तो वेगळा होतो. हे बाजूला काढायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला इथं साबुदाण्याचं पीठ भेटलेलं आहे.
साबुदाण्याचं
पीठ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात आणि त्याच मिक्सर जारमध्ये अर्धा कप भरून इतकी साखर घालते. साखरेसोबतच विलायची देखील घातलेली आहे. तुमच्याकडे विलायची पावडर असेल तर डायरेक्ट तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी इथं विलायचीचा वापर केला. आता हे देखील मिक्सरला अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. इथं पिठी साखर बनून तयार झाली. एक कप साबुदाण्यासाठी अर्धा कप साखर वापरलेली आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये आपल्याला एका चमच्याने मोजून तीन चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. सुरुवातीला तीन चमचे साजूक तुपाचा वापर करत आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने हे साजूक तूप मी मोजून घेतलेलं आहे. आवश्यकता वाटली तर आपण पुढे साजूक तुपाचा वापर करणार आहोत. तूप छान गरम झालं की यामध्ये बनवून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे.
साबुदाणा
पीठ तुपामध्ये घातल्यानंतर गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा. अधूनमधून हलवत आपल्याला हा साबुदाणा अगदी छान असा खमंग फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी साजूक तुपाचा आणि साबुदाण्याचा छान असा खमंग सुगंध यायला लागतो, तोपर्यंत आपल्याला हे अधूनमधून हलवत छान असं भाजून घ्यायचं. लो टू मीडियम हीटवरती तीन मिनिटांसाठी हा साबुदाणा मी भाजून घेतला. त्यानंतर यामध्ये मला साजूक तूप थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे दोन चमचे इतकं साजूक तूप आणखीन घातलं. साजूक तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि आणखीन दोन ते तीन मिनिटांसाठी याला मी भाजून घेते. जोपर्यंत खमंग असा सुगंध येत नाही तोपर्यंत याला भाजायचं आहे.
जास्तही करपवायचं नाही. याचा रंग बदलायला लागला की गॅस बंद करायचा आणि याला लगेचच आपल्याला एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे साबुदाणा पीठ भाजण्यासाठी सुरुवातीला तीन चमचे साजूक तूप वापरलं, त्यानंतर दोन चमचे, टोटल पाच चमचे साजूक तुपामध्ये हे साबुदाणा पीठ मी अगदी खमंग असं भाजून घेतलं.
हे
त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून याला कोमट होईपर्यंत थंड करायचं. पूर्णपणे थंड न करता आपल्याला अगदी हाताला थोडेसे चटके बसतील इतकंच आपल्याला कोमट करायचं आहे आणि त्यानंतर बारीक करून घेतलेली साखर यामध्ये घालायची, म्हणजे संपूर्ण पिठी साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे.
हे
साखरेसोबत फ्लेवर करता विलायची देखील बारीक केलेली होती, त्यामुळे वरून घालण्याची आवश्यकता नाही. विलायची बारीक केली नसेल तर तुम्ही वरून विलायची पावडर घालू शकता. आज आपण बनवत आहोत उपवासाचे अगदी पेढ्यासारखे मऊ मऊ साबुदाणा लाडू.
तर आ
या लाडूमध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असतील तर थोड्याशा साजूक तुपामध्ये भाजून घ्या आणि नंतर मिक्सरला बारीक करून तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट देखील ॲड करू शकता. पण ड्रायफ्रूटचा वापर न करता फक्त साबुदाण्यापासूनच मी हे लाडू बनवत आहे.
पिठी
साखर घातल्यानंतर संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे मिश्रण अजूनही कोमट आहे. कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला याचे पटकन लाडू वळण्यासाठी घ्यायचे आहेत, त्यामुळे हे लाडू अगदी इझिली वळले जातात. जर का लाडू वळता येत नसतील तर यामध्ये तुम्ही एखादा दुसरा चमचा साजूक तुपाचा ॲड करू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून पुन्हा तुम्ही याचे लाडू वळू शकता. आहे या मिश्रणामध्येच हे लाडू आहेत ते अगदी व्यवस्थित असे वळले जात आहेत. मला यामध्ये अजून साजूक तूप घालण्याची आवश्यकता पडलेली नाही. हे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असं बनवून तयार झालेलं आहे. अगदी इझिली याचे लाडू वळले जात आहेत. हे लाडू बनवत असताना दूध किंवा पाण्याचा वापर केला तर लाडू लवकर खराब होतात, त्यामुळे लाडू वळले जात नसतील तर एखादा दुसरा चमचा तुम्ही साजूक तुपाचा ॲड करू शकता.
हे
आणि अशा पद्धतीने आपल्याला मीडियम किंवा मोठ्या आकारामध्ये याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. इथं मी मीडियम आकारामध्ये हे साबुदाणा लाडू बनवून घेत आहे. या साबुदाणा लाडूमध्ये मी साखरेचा वापर केलेला आहे. हवं असल्यास तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. गूळ घालणार असाल तर हे मिश्रण तुम्हाला एकदा मिक्सरला फिरवून घ्यावं लागेल आणि मग त्याचे लाडू वळावे लागतील. तर इथं मी बघू शकता संपूर्ण लाडू आहेत ते बनवून घेतलेले आहेत आणि एक कप साबुदाण्यामध्ये बघू शकता तुम्ही मोठ्या आकाराचे नऊ लाडू बनवून तयार झालेले आहेत. लाडूमध्ये दूध किंवा पाण्याचा वापर न केल्यामुळे पंधरा दिवस काय त्याहून जास्त काळासाठी हे लाडू अगदी आरामशीर टिकले जातात.
उपवास.
उपवासामध्ये साबुदाणा भिजत घालायचा राहिलेला असेल तर पटकन एक लाडू आपण खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.